महाविकास आघाडीचे प्रेरणा पाटील, दिपक भोईर, परेश ठाकूर यांची प्रचारात आघाडी. जनतेचा मिळत आहे उत्स्फूर्त प्रतिसाद. महाविकास आघाडीच्या उमेदवारांना जनतेचा भरभरून आशीर्वाद. नमस्कार, आपण पाहताय News Katta Express. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. उरण तालुक्यात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या उमेदवारांतर्फे जोरात प्रचार सुरू असून महाविकास आघाडीतर्फे नवघर जिल्हा परिषद सदस्य पदासाठी प्रेरणा कुणाल पाटील, निशाणी आहे मशाल. भेंडखळ पंचायत समिती सदस्य पदासाठी दीपक सुरेश भोईर, निशाणी आहे मशाल. तर नवघर पंचायत समिती सदस्य पदासाठी परेश धनाजी ठाकूर, निशाणी आहे मशाल हे निवडणूक लढवित आहेत. स्वच्छ, चारित्र्यसंपन्न, विकासाभिमुख व जनतेच्या समस्यांची उत्तम जाण असलेले हे उमेदवार आहेत. उरण तालुक्यातील नवघर जिल्हा परिषद, भेंडखळ पंचायत समिती व नवघर गणात महाविकास आघाडीने सत्ता बदलाची घंटा जोरात वाजवली आहे. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या उमेदवार प्रेरणा कुणाल पाटील, दीपक सुरेश भोईर आणि परेश ठाकूर यांनी रस्त्यावर उतरून केलेल्या आक्रमक ज्वालाग्राही प्रचारामुळे संपूर्ण मतदारसंघ ढवळून निघाला असून विरोधकांची राजकीय जमीन अक्षरशः सरकताना दिसत आहे. News Katta Expressसाठी उरण प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे.
एक नंबर आणि तीन नंबर ही दोन बटन आपल्या लक्षात ठेवायचे आहेत आणि चिन्ह पण आपल्याला बघायचं आहे आणि चिन्हासमोरचं बटन दाबून आपलं अमूल्य मत महाविकास आघाडीला देऊन.